Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोरीला व गहाळ झालेले मोबाईल तुर्भे पोलिसांनी मूळ मालकांना सुपूर्द केले. सदर मोबाईल हस्तगत करण्यात सीईआयआर या पोर्टलची मदत घेण्यात आली. यामुळे विविध राज्यातून सहा लाख शहाऐंशी हजार रुपये किमतीचे एकूण सदतीस मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले. आज सदर मोबाईल तुर्भे पोलिसांनी मूळ मालकांना परत करण्यात आले आहे. यावेळी हरवलेले मोबाईल पोलिसांच्या मदतीमुळे परत मिळाल्याबद्दल मोबाईल मालकांनी पोलिसांचे आभार मानले.
सर, आज तुर तुर्भे पोलीस स्टेशनतर्फे थर्टी सेवन मोबाईल ज्याचे चोरी झाले होते त्यांना परत करण्यात आलेले आहे. काय सांगाल?
याच्यामध्ये मागच्या दोन महिन्यापासून माननीय नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाचे माननीय C P sir Milind Bharambe sir यांच्या दोन महिन्यापासून सूचना दिलेल्या आहेत की मोबाईल चोरी किंवा मोबाईल गहाळ होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, परंतु त्याची जी रिकव्हरी आहे त्याचं प्रमाण थोडं कमी आहे. तर मा दोन महिन्यापूर्वी आपण सर्व पोलीस स्टेशनमधील जे सायबर एक्सपर्ट आहेत की किंवा सी I R portal जे बघतात अशा सर्व अंमलदारांचं ट्रेनिंग क्राईम ब्रांचने आयोजित केलं होतं. त्या क्राईम ब्रांचच्या ट्रेनिंगमध्ये सर्व अंमलदारांना मोबाईल रिकव्हरी कशी फास्ट करता येईल, त्याचा शोध कसा घेता येईल याबद्दल ट्रेनिंग दिलं. आणि त्यानंतर प्रत्येक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये हे जे काही त्यांच्या त्यांच्या हद्दीतले मोबाईल चोरीला गेलेले आहेत, गहाळ झालेले आहेत, त्याच्या रिकव्हरी करता प्रयत्न चालू होते. तसाच प्रयत्न तुर्भे पोलीस स्टेशनमध्ये सिनियर पी I Abasaheb Patil तसेच क्राईम पी I Chabukswar साहेब आणि त्यांचा जो ट्रेनिंग घेतलेला अंमलदार आहे रोहित राठोड यांनी केलेला आहे. आणि मागच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये त्यांनी जवळपास सदतीस मोबाईल शोधून आणलेले आहेत आणि त्याचंच वितरण आता काही वेळापूर्वी तुर्भे पोलीस स्टेशन येथे झालेलं आहे.
मॅडम, काय सांगाल, आज तुम्हाला तुर्भे पोलीस स्टेशनतर्फे तुमचे जे हरवलेला होता मोबाईल ते परत भेटलेला आहे, तुमची काय भावना आहे, काय सांगाल?
पहिले म्हणजे मी खूप खूप आभारी आहे तुर्भे पोलीस स्टेशनचे, कारण का आज माझा एक वर्षापासून मोबाईल हा हरवला आहे आणि आज मला तो मिळाला, ती म्हणजे खूप वेगळ्या लेवलची मला हॅपीनेस झाला त्याच्यामुळे. आणि एक म्हणजे मला हे सांगायचंय की पोलीस स्टेशनमध्ये आपण कंप्लेंट करतो, त्याचं आपल्याला हे खरंच हे वाटतं गोष्ट की अं, ही कंप्लेंटचं काही होत आहे का, ऍक्शन घेतली जाते का, पण हे टाइम टू टाइम अपडेट मिळणं सरांकडनं आणि परत ती गोष्ट खरंच ऍक्च्युअलमध्ये घडणं आणि हे मिळणं मोबाईल हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यासाठी मी खूप आभारी आहे रोहित सरांचं. आणि रोहित सरांनी पण खूप हेल्प केलं ह्याच्यामध्ये, त्यांनी फोन करून अपडेट दिला ह्याच्याबद्दल, हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि thank you so much.
तुमचं नाव काय?
Siddhi Prabhakar Karlekar.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.